काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? 95,000पेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संस्था तसंच समाज सहाय्यक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं डॉक्टर प्राध्यापक श्रीकृष्ण महाराज सिन्नरकर यांच्या जयंतीनिमित्त कीर्तन शिरोमणी पुरस्कार संकेश्वर या ठिकाणचे शंकराचार्य सच्चिदानंद अभिनव विद्या नृसिंह भारती महास्वामी यांच्या हस्ते तसंच कीर्तन सम्राट चारुदत्त आफळे, भक्तिचरणदास महाराज, ज्येष्ठ प्रवचनकार हरिभक्तपरायण भाऊ महाराज पाटील, सिन्नरकर महाराजांचे पट्टशिष्य सतीश कुलकर्णी यांच्या प्रमुख उपस्थितीत मनोहरबुवा दीक्षित यांना प्रदान करण्यात आला. 21,000 रुपये रोख, मानपत्र, शाल, श्रीफळ आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. श्रीकृष्ण महाराजांच्या नावानं दिल्या जाणाऱ्या कीर्तन शिरोमणी पुरस्कार प्रदान करण्याची संधी मला लाभली, याबद्दल माझा हा भाग्याचा क्षण असून कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे संकेश्वर येथील शंकराचार्य सच्चिदानंद अभिनव विद्या नृसिंह भारती महास्वामी यांनी आपल्या भाषणात सांगितलं. सिन्नरकर महाराज म्हणजे देशभक्तीचा आदर्श प्रतीक होते असं भक्तिचरणदासांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं. अध्यात्म आणि कीर्तनाची मांदियाळी जणू या ठिकाणी प्रगटली असून माझे बाबा सिन्नरकर महाराज यांचं वर्णन प्रखर देशभक्त असंच करावं लागेल. तुकाराम बीजला त्यांची जयंती असते आणि त्याचं औचित्य साधून त्यांच्या दिवशीच कीर्तन शिरोमणी पुरस्काराचं वितरण करण्यात येतं. पहिल्या वर्षी हा पुरस्कार कीर्तन सम्राट चारुदत्त आफळे यांना प्रदान करण्यात आला. त्यानंतर द्वितीय पुरस्कार मनोहरबुवा दीक्षित यांना प्रदान करताना आम्हाला अत्यानंद होत आहे असं कार्यक्रमाचा आयोजिका प्रेरणा बेळे यांनी सांगितलं. कार्यक्रमासाठी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते लक्ष्मण सावजी, निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे, अखिल ब्राह्मण मध्यवर्ती संघटनेचे कार्यवाह सुभाष सबनीस, चंद्रशेखर जोशी, उल्हास पंचाक्षरी, सुहास शुक्ल, सचिन पाडेकर, गंगाधर कुलकर्णी, प्रवीण कुलकर्णी, समीर जोशी, सारंगधर अभ्यंकर, अनिल शिदोरे, परेश मेहेंदळे, संयोगिता पागे, मानसी फडके, मुकुंद राक्षे, चंद्रशेखर दाणी, सुभाष कुलकर्णी, सुहास भणगे, कैलास पाटील, राजेंद्र वडनेरे, हर्षद बेळे यांच्यासह सिन्नरकर महाराजांच्या परिवारातील सदस्य आणि त्यांचे अनुयायी मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवड्यांसह मी मनाली गर्गे, Nashik.